महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून, वाड्यावस्तींवर असणाऱ्या कोट्यावधी पशुधनाची आरोग्य व प्रजननविषयक काळजी घेणाऱ्या दीड लाख लघु पशुवैद्यकीय व्यावसायिकांचे सर्वार्थाने प्रतिनिधित्व करणारी पशुवैद्यक, पशुसंवर्धन आणि दुग्धव्यवसाय सेवा संघटना असून ती गेली साठ वर्ष काम करत आहे. या संघटनेचा सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रव्यापी महामेळावा संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे पशुवैद्यक क्षेत्रातील चालते बोलते विद्यापीठ असणारे डॉक्टर नारायणराव जोशी यांना देखील या दिवशी जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या मेळाव्याला जागतिक दर्जाचे पशुप्रजनन तज्ज्ञ डॉक्टर नितीन मार्कंडेय मार्गदर्शन करणार आहेत. इतर राज्यातील देखील पशुवैद्यक या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती डॉक्टर नारायण जोशी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले.
जास्त डॉक्टर आहेत, कुठं कमी आहे. बऱ्यापैकी जे हॉस्पिटलमध्ये आहेत, प्रत्येक एरियामध्ये आता हॉस्पिटल सारखेच आहे पुण्यामध्ये. आता बऱ्याच जणांना कोण घरी येऊन पाहिजे, कोण फार्म हाऊसवर लागतात डॉक्टर, तर असे प्रॅक्टिस करणारे डॉक्टर कमी आहेत खूप. घरी जाऊन जे ट्रीटमेंट करणारे डॉक्टर आहेत ना ते कमी आहेत. हॉस्पिटल नेल्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर जी प्रॅक्टिस आहे, त्याला मशिनरी वगैरे वेगवेगळे असतात तिथं, मग जे काही समजा डोसेस द्यायचे, हे द्यायचे. आता बऱ्याच जागेवर एरियावर पण डिपेंड करते की बाबा चार्जेस किती घ्यायचे, काय घ्यायचे. तुम्ही आता बोलले ना चार्जेस बाबा खूप कॉस्टली वगैरे काय, एरियावर पण डिपेंड करतं. बऱ्याच जणांना पाहिजे असतं की आम्हाला हॉस्पिटलमध्येच जायचे, घरी डॉक्टर नको. कोणाला पाहिजे तर घरी या, कोणाला न्यायला जमतं नाही जमत, त्याच्यामुळे एरियावर डिपेंड असतं की बाबा किती पैसे घ्यायचे, काय घ्यायचे आणि प्रॉब्लेम काय झालाय त्याच्यावर पण डॉक्टर लोक फीस अलाउ करतात सगळे.
नाही दादा, मला हे विचारायचं होतं की एक चांगलं नेटवर्क वेटरनरी प्रॅक्टिशनरचं का नाही असू शकत?
नेटवर्क बऱ्यापैकी आहे, फक्त ही फोकस एवढाच आहे की पुणे जिल्हा, मुंबई, काही काही जे फोकसमध्ये जे शहर आहेत ना तिथेच आहे. आता बऱ्याच खेड्यापाड्यांमध्ये डॉग आहेत पण तिथं आजारी पण पडत नाहीये. तिथं पुण्यामध्ये काय होतं, थोडं जरी काय झालं की बाबा डॉक्टर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्याच्यामुळे काय होतं डॉक्टर हे कमी आहेत. असे पुण्यामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे डॉक्टर आहेत, कमी डॉक्टर नाहीये. प्रत्येक एरियामध्ये नाही म्हटलं तरी तीन चार तीन चार क्लिनिक आहेत, असं आहे. तर डॉक्टर कमी असं नाहीये, पेशंट पण खूप वाढलेत ना. डॉग पण प्रत्येक घरामध्ये यांनी घेतला म्हणून आम्हाला घ्यायचं, कुणाला गार्डनिंगसाठी घ्यायचा असतो, कुणाला त्यांनी घेतला म्हणून आम्ही घ्यायचा असतो, कुणाची हाऊस असते, कुणाचा बर्थडे असतो मुलाचा, त्यासाठी डॉग घेतात. म्हणजे बरेच कारण डॉग पण घ्यायचं. असं प्रत्येक जण असं घेत नाही की आम्हाला डॉग गार्डनिंगसाठीच पाहिजे म्हणून बंगल्यामध्ये.
अशी अशी कुठली लस झाली का की जी कुत्र्याला इंजेक्शन मारल्यानंतर त्याच्यामध्ये तो रोग तयार होणार नाही? रेबीज.
रेबीजचं लस अशी आहे, रेबीजची लस दिली दिल्यानंतर जर समजा डॉग चावलं ह्युमनला तर बऱ्यापैकी चान्सेस त्याचे कमी असतात की रेबीज वगैरे व्हायचे. जे रेबीज वाला डॉग आहे त्यानं जर बाईट केलं तर माणसानं पूर्ण त्याचा जो डोस आहे तो जर कम्प्लीट नाही केला तर ती माणसामध्ये रेबीज होऊ शकतो. आणि रेबीजवर ट्रीटमेंट नाहीये तर स्लीप करणे हाच ऑप्शन आहे, कारण दहा दिवसामध्ये माणूस तडफडून मरतो.
पण सगळ्यांनाच होईल असं नाहीये.
रेबीजचा कुत्रा चावू
रेबीज
रेबीज काय म्हणजे हा कुत्रं चावल्यानंतर आपण इंजेक्शन घेऊ शकतो ना, नंतर आपण सेफ मध्ये राहू शकतो.
कुत्रा चावल्यावरती. हा.
त्याचे काय डोस असतात zero three seven nine.
anti rabies anti रेबीजला त्याला ट्रीटमेंट नाही भेटली तर होतं का ते?
अँटी रेबीजला जर ट्रीटमेंट नाही भेटली तर मग ते माणसामध्ये पण एकदा बिनला की त्याला ट्रीटमेंटच नाही आहे, माणूस जाऊ शकतो.
म्हणजे ते त्या अगोदरच रेबीज चावल्यावर लगेचच्या लगेच घेतलं पाहिजे.
हा, ते चोवीस तासाच्या आत त्याचं वॅक्सिन वगैरे पूर्ण डोस करूनच घ्यावं लागतं.
चोवीस तासाच्या आत.
माणसाला चावू दे का कुत्र्याला चावू दे, कुत्रा कुत्र्याला, कुत्रा माणसाला, चो चोवीस तासाच्या आत पहिलं हे लस आपण घेतलीच पाहिजे,
चोवीस तासात करावं. चोवीस तास ना?
तरच त्याला तुम्हाला प्रतिबंध करता येतो. समजा चोवीस तासानंतर तुम्ही लस घेतली तर त्या लशीचा तुमच्या शरीरावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही आणि रेबीज होण्याचे चान्सेस हे वाढतात पुढे. म्हणून त्या लस घेणं गरजेचं आहे. आणि डॉग पाळणं म्हणजे लक्झरीची चीज आहे असं मेट्रो सिटीमध्ये. डॉग म्हणजे एक त्यांना आयकॉन वाटते, पोझिशन आयकॉन.
पण ते मालकावरच उलटलेले आहेत काही डॉग आता.
ते लार्ज लार्ज ब्रीडवर डॉग, समजा पिटबुल, हा ते ग्रेट डेन, राज ठाकरेंच्याकडे आहे ते ग्रेट डेन.
ठाकरे ठाकरेंची फॅमिली होती ना, त्यांच्या त्यांची सर्जरी झाली.
आणि जे अग्रेसिव्ह डॉग असतात ते लोक शौकने पाळतात आणि मग त्यांना म्हणावं तसं ट्रेनिंग मिळत नाही.
मग ते उलटतात ना कधी.
मग ते त्यांना कसं आहे, त्यांच्या इच्छेविरुद्ध थोडं ज्या गोष्टी झाल्या ते मग चिडतात, टेम्पर होतात. आणि ते टेम्पर झाले की मग ते मालक किंवा कोणी सांभाळणारा व्यक्ती असेल त्याच्यावर ते अटॅक करतात. तर त्यांना ते ॲटमॉस्फिअर तसं मिळत नाहीये.
मग काय सजेशन काय की डॉग्स पाळावे का लोकांनी?
आपल्याकडे डॉग पाळा, पण जे अग्रेसिव्ह डॉग आहेत ते पाळू नका.
पण कशासाठी कशासाठी पाळायचा याला महत्व आहे.
तुम्हाला कशासाठी पाळायचं ते ठरवून पाळा.
शोसाठी पाळायचा, पैसे
स्टेटस सिम्बॉल म्हणून तुम्ही पाळताय,
नाही, अग्रेसिव्ह पाळले त्यांना बाहेरच ठेवलं पाहिजे.
पाळायचा.
म्हणजे ते उगाच शेवटी सापाला पाळलं तुम्ही डर हे केलं ते दंश करणार तसं आहे.
अग्रेसिव्ह हे तुम्ही फक्त राखणीसाठी फार्म हाऊस. हा हा तुम्ही आयकॉन लोकांना दाखवायचं म्हणून तुम्ही साप पाळला तर तो आयकॉनला चावणार
हल्ली काय होतं, अग्रेसिव्ह डॉग घेतात माणसं.
नाही, सर्पमित्रांचे मृत्यू काही लोकांचे आता दंश नाही झाले, आता गळ्यात सापात कधी.
म्हणून झालं. मग ते आपलं आयकॉन किंवा आपलं धाडस दाखवायला जातात त्याकडे. तसंच डॉगमध्ये आहे की तुम्हाला कुठला डॉग पाळायचा आहे ते तुम्ही ठरवून.